वीरू, किती वेळा सांगितलं त्यांच्या बिल्डिंगमध्ये जायचं नाही, हं? ऐकायचं नाव नाही याचं. पुढे जाऊ नको, चिनू असतोय पुढे, मग भांडण करतो तो तुझ्याबरोबर. वीरू, काय ग, काय शोधतो जमिनीत वीर? सोनं काढतोय का जमिनीतून? तब्येत बिघडलेली आहे थोडीशी थंडीमुळे, कारण डॉगींना खायला घालायला सकाळी जाते, थंडीमुळे तब्येत फार बिघडली माझी. प्रत्येक गाडीचा वास घेतो, नक्की याला काय मिळतं काय माहिती गाडीच्या वासांनी. हरवला वीर ना? हरवला का वीर? नको माती. अरे वीर, हे बघ पप्पा आले, चल पटकन. वीर पप्पा आले, चल पटकन. किती माती काढतोय जमिनीतून, सगळी कपडे, कपडे नाही सॉरी, अंग खराब केले. दादा ओरडेल तो, दादा ओरडेल, कॅमेरे चालू आहे तिथे. हे बघ, त्याच्या गाडीवर सुसू करू नकोस. हा आहे चिनू, चिनूला पाहितलं की ह्याचं इकडं ओरडायला सुरुवात. चिनूला प्रमाणाच्या बाहेर घाबरणारा हा प्राणी गेला माघारी. आणि हा साहेब इथंच उभा आहे. चिनू जा बाळा जा, नंतर खायला द्यायला येते, जा तू आत्ता जा. वीर लोकांची भांडणं करायला. अरे वीर, इकडेही लोक भांडतील आपल्याला. कुठं चाललंय? बाहेर हो पटकन. हां हा, ऐकत जा ना जरा. तर बघ तू चिनू आला, थांब, इकडे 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 पटकन. तर तो आला परत खाली. चिनू जाणार आहे बाबा तिकडं, प्लीज. इकडे वीर, इकडे वीर. ते बघ तिकडे आलाय दूधवाला दादा. अरे यार, इकडे बघ, इकडे आलाय, घरी गेलाय तो आपले दूधू घेऊन. कोण हवंय तुला वीर? कोण हवंय? स्नोई गेली त्यांच्या घरी. ए वीर, बोलू पण शकत नाही एवढा आवाज, घसा जाम झालाय. वीर, वीर इकडे. वीर चल, स्नो इकडे जाऊ आपण. वीर चल. घासपूस खातो का वीर तू? वीर तू घासपूस खातोय? गवत खातोय तू? हे घासपूस. वीर ढूंढ रहा है मुझे, शोधतोय. वा, आम्ही असं पकडापकडी पण खेळतो. कार्तिक आल्याच्या नंतर खूप छान खेळतो वीर. कार्तिक गेल्यामुळे थोडा म्हणजे त्याला असं करमत नाही, कारण पहिलं असं कोणतरी आहे की त्याच्याबरोबर एवढं मस्त मजेत खेळतो. कारण इथं मुलं आहेत, पण किती छोटं पिल्लू असताना आणलेलं आहे याला. याला आणलं म्हणजे याच्यामध्ये थोडासा थोडासा म्हणजे असा काही प्रॉब्लेम होता तर, कारण ते सांगण्यासारखं नाही, म्हणून आम्ही ह्या पिल्लाला घेऊन आलेलो आहे. आणि हे आमचं पिल्लू आता 6 ते 7 वर्षाचं झाले. 7 वर्षात आम्हाला असे अनेक लेकरं भेटलेत आणि खरंच हे ते फक्त हे आमच्या वीरमुळे आम्ही त्या लेकरांची सेवा करू शकतो. कारण एक समजलं की आपण घरी पाळणारा डॉगी 2 टाईम व्यवस्थित खायला मिळतं, पण रस्त्यावर राहणाऱ्या प्राण्यांचे किती हाल होतात ते फक्त या लेकरामुळे समजलं.